नमस्कार मित्रांनो, आपण सर्व राज्यसेवा मेन्सच्या परीक्षेला लागला असालच. मग विचार करा की राज्यसेवा मेन्ससाठी की मराठी भाषा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. मग सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मग मराठी भाषा ही राज्यसेवेसाठी किती महत्त्वाचा आहे आणि तो कशा पद्धतीने करायचा आहे आणि तो का करायचा, हा मुद्दा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. मग राज्यसेवा मेन्ससाठी की शंभर मार्काचा मराठी भाषा जो अनिवार्य सब्जेक्ट आहे की तो आपल्याला आहे. मग अनिवार्य सब्जेक्टमध्ये की शंभर मार्काच्या दोन विभागात विभाजन केलेलं आहे की पन्नास मार्काला वस्तुनिष्ठ स्वरूपात मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह आणि त्यामध्ये एक उतारा अशा स्वरूपाचा काय येतो, पेपर येतो. आणि त्यानंतरच जो लेखनदृष्ट्या म्हणजे वर्णनात्मक स्वरूपाचा जो प्रश प्रश्नपत्रिका आहे किंवा पेपर आहे की जो पन्नास मार्काला आहे की त्यामध्ये काय येतं की त्यामध्ये पुन्हा तीन घटक येतात. तीनमध्ये घटक कोणकोणते आहेत, निबंध आहे, सारांश लेखन आहे आणि भाषांतर आहे, असे दोन विभाग केलेले आहे. म्हणजे जो पहिला विभाग आहे वस्तुनिष्ठ स्वरूपाचा, त्याच्याबद्दल आपण थोडीशी आपण माहिती घेऊया. मग आता ते वस्तुनिष्ठ स्वरूपाचं म्हणजे काय की पर्याय पर्यायासाठी उत्तर असतात, म्हणजे की त्यामध्ये साधारण तीन घटक आहेत. म्हणजे तीन घटक कोणकोणते आहेत की व्याकरण हा एक घटक आहे की व्याकरणाला साधारण तीस ते पस्तीस गुणांसाठी व्याकरण येतं, साधारण पाच मार्काला एक उतारा येतो. आता तुम्ही म्हणाल की पाच मार्काला उतारा जो सिसॅटसाठी असतो की ज्याची काठिण्य पातळी जास्त असते, नाही, तर त्याची काठिण्य पातळी जी आहे ती मध्यम स्वरूपाची असते. साधारण कधीकधी अतिशय सोपा उतारा आलेला आहे, म्हणजे साधारण विद्यार्थ्याला सर्वांना पाचीच्या पाचही गुण मिळतील अशा स्वरूपाचा जो काठिण्य पातळी असते. आणि मग दुसरा महत्त्वाचा मुद्दा कुठला आहे की शब्दसंग्रह आहे. मग शब्दसंग्रहामध्ये समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द शब्द असतील, म्हणे असतील, एका शब्दासाठी अनेक अर्थ असतील किंवा शब्दसमूहासाठी एक शब्द असेल किंवा अलंकारिक शब्द असू दे, हे कोणतेही शब्द असू दे की ते शब्दसंग्रह साधारण तेव्हा तेरा मार्काला विचारतात. दोन हजार अठराचा राज्यसेवेचा पेपर जर आपण पाहिला तर त्या राज्यसेवेच्या पेपरसाठी तेरा मार्काला शब्दसंग्रह विचारला आहे, म्हणजे साधारण सदतीस मार्क उतारा आणि व्याकरणासाठी दिलेला आहे. मग तेरा मार्काला शब्दसंग्रह आणि पाच मार्काला उतारा असे एकूण अठरा मार्काला उतारा आणि शब्दसंग्रह आहे. मग राहिलेले जे गुण आहेत तेरा आणि पाच अठरा मार्क आणि ते वगळून राहिलेले जे गुण आहेत साधारण तेहतीस मार्क हे व्याकरणासाठी आहे. म्हणजे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की व्याकरणाला आपण फोकस करणं गरजेचं आहे. मग फोकस करणं म्हणजे काय करणं की व्याकरणामध्ये तीन घटक आहेत मित्रांनो, की जे वर्णविचार आहे, शब्दविचार आहे आणि वाक्यविचार आहे. मग वर्णविचारमध्ये काय येतं एक्झॅक्ट की वर्णमाला, वर्णमाला अठ्ठेचाळीस वर्णांची आहे, मग ती पन्नास वर्णांची झालेली आहे. आता ह्या सगळ्यांमध्ये सर्वात महत्त्वाचं दोन विभागात प्रश्न विचारले जातात. कोणकोणते प्रश्न विचारले जातात की त्यांच्या संकल्पनेवरती प्रश्न विचारतात. उदाहरण, वर्ण म्हणजे काय, वर्णमाला म्हणजे काय, स्वर म्हणजे काय, स्वरादी म्हणजे काय आणि व्यंजन म्हणजे काय, की त्यांच्या संकल्पना तुम्हाला आवश्यक आहे, करणं आवश्यक आहे, म्हणजे अनिवार्य आहे. आणि मग संकल्पना झाल्यानंतर की तो प्रकार म्हणजे आणि त्यांच्या उपप्रकारासहित ते प्रश्न करणे अनिवार्य आहे. म्हणजे त्याचे प्रकार कोणते आहेत, म्हणजे साधारण स्वरांचे प्रकार काय आहे, स्वरादींचे प्रकार कोणते आहेत, म्हणजे अ हा स्वर कोणत्या प्रकारातला आहे, ऱ्हस्व आहे, दीर्घ आहे का संयुक्त आहे, म्हणजे त्यांचा प्रकार तरी आहेच पण त्यांच्या उपप्रकारासहित तुम्हाला करणं आवश्यक आहे. म्हणजे काय की साधारण स्वर, स्वरादी आणि व्यंजन या वर्णांच्या प्रकारात तुम्हाला हे संकल्पना आणि प्रकार हे दोन्ही करणं आवश्यक आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे त्यामध्ये वर्णविचारमध्ये की जो आहे स्वरांचे उच्चारस्थान. त्या उच्चारस्थानामध्ये काय येतं एक्झाम की त्या उच्चारस्थान म्हणजे वर्णांचे प्रकार आणि वर्णमाला काय सांगते की साधारण वर्णांच्या प्रकारामध्ये ती भाषा लिहायची कशी, ती अक्षरं लिहायची कशी, म्हणजे त्याचं स्वरूप काय असतं हे सांगतं वर्णांचे प्रकार. परंतु वर्णांचे उच्चारस्थान काय सांगतं, तीच अक्षरं जी पन्नास आहेत ती अक्षरं उच्चारायची कशी, ती उच्चारण्याचे काही प्रकार आहेत की साधारण मुख्य पाच अवयव आहेत, कंठ, तालव्य, मूर्धन्य आणि दंत्य आणि ओष्ठ्य, हे पाच अवयव, ही पाच प्रकार आणि त्या पाचमधून चिन पुन्हा चार प्रकार, असे नऊ प्रकार त्या उच्चारस्थानामध्ये आहेत. मग नऊ प्रकार काय आहेत की नऊ प्रकारावरती प्रश्न विचारतात. ड हा वर्ण कोणत्या उच्चारस्थानातील आहे अशा टाईपचे प्रश्न राज्यसेवेसाठी विचारतात. ह्या तिन्ही मुद्द्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमच्या संकल्पना क्लिअर असणं गरजेचं आहे आणि संकल्पनेबरोबरच त्यामध्ये त्यांचे प्रकार आणि उपप्रकारासहित प्रश्न विचारतात, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. चौथा यामध्ये वर्णविचारमध्ये टॉपिक आहे की संधी. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की मागच्या वर्षी दोन हजार अठराला की संधीला चार प्रश्न विचारले होते. म्हणजे चार प्रश्न संधीमध्ये कशा पद्धतीने विचारतात की संधीची संकल्पना काय आहे, संधी संधीची संकल्पना समजल्यानंतर संधी ओळखायला विचारतात, म्हणजे ही स्वरसंधी आहे, व्यंजन संधी आहे का विसर्ग संधी, अशा ओळखायला विचारतात. आणि मग त्यानंतर संधीचा विग्रह करा, म्हणजे त्याची काय आहे त्या शब्दांची फोड करा, अशा टाईपचा प्रश्न विचारतात. साधारण संधीमध्ये संकल्पना, ओळख आणि त्याची फोड करा असे तीन घटक मित्रांनो करावे लागतात आणि या तीन घटकावरती प्रश्न विचारतात आणि या तिन्ही घटकावरती एक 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 प्रश्न विचारतात. राज्यसेवा दोन हजार अठराला त्याच्यावरती चार मार्काचा प्रश्न विचारला आहे. म्हणजे साधारण वर्णविचारा टॉपिकवरती राज्यसेवेला सहाच्या वरती मार्क विचारलेले आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे वर्णविचारा टॉपिक चार घटकांचा बनलेला आहे, वर्णमाला, वर्णांचे प्रकार, वर्णांचे उच्चारस्थान आणि संधी. तर शब्दविचार हा दुसरा घटक आहे की जो महत्त्वाचा आहे की शब्दविचारमध्ये शब्दांच्या जाती हा सर्वात व्याकरणाचा मुख्य गाभ आहे. मग शब्दांच्या जाती या एकूण आठ आहेत. त्यातला राज्यसेवा दोन हजार अठराला सर्वात जास्त प्रश्न हे क्रियापद या शब्दांच्या शब्दजातीवरती विचारलेले आहेत. म्हणजे शब्दांच्या जाती जर तुम्हाला समजलं तर तुम्हाला पुढचा जो घटक आहे की जो वाक्यविचार हा घटक हा संपूर्ण शब्दांच्या जातीवरती अवलंबून आहे. वाक्यविचारमध्ये पहिला आहे वाक्यांचे प्रकार. तर वाक्यांच्या प्रकारावरती राज्यसेवेला साधारण दोन मार्क विचारले होते. त्यानंतर वाक्यपृथक्करणावर मित्रांनो की सहा मार्काचा प्रश्न विचारला होता. म्हणजे राज्यसेवेला शब्दांच्या जाती हा व्याकरणाचा मुख्य गाभ आहे की तो करणं आवश्यक आहे. शब्दांचा जातीनंतर शब्दसिद्धी अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो की शब्दसिद्धी दोन हजार अठराला राज्यसेवेला सहा मार्काला विचारला होता आणि सहा मार्काला एखादा टॉपिक विचारणं हे अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की शब्दसिद्धीमध्ये की टॉपिक अतिशय छोटा आहे परंतु त्याच्यावरती मार्क अतिशय मोठे विचारलेले आहे, हे लक्षात घ्या. मग शब्दसिद्धी कधी कळते की साधारण शब्दांच्या जाती हे कळल्यानंतर शब्दसिद्धी समजते. मग शब्दांचे काय आहेत, शब्दसिद्धी समजल्यानंतर शब्दशक्ती असते. शब्दशक्तीवरती राज्यसेवेला मागच्या वर्षी प्रश्न आलेला नाही, परंतु त्याच्या दोन हजार सतराला किंवा सोळाला राज्यसेवेला शब्दशक्तीवरती प्रश्न येऊन गेलेला आहे. म्हणजे शब्दशक्ती या तीन आहेत, अभिधा, लक्षण आणि व्यंजना, ह्यावरती साधारण प्रश्न विचारत आहेत. त्यानंतर बघा समास आहे, तर समासावरती सुद्धा राज्यसेवेला प्रश्न विचारतात. मग समासामध्ये करत असताना चार घटक आहेत, अव्ययभाव समास, त्यानंतर तत्पुरुष, द्वंद्व आणि काय आहे की बहुव्रीही समास. या चार समासामध्ये साधारण संकल्पना तो समास ओळखायला विचारतात आणि त्या समासाची काय करा, फोड करा, अशा स्वरूपाचे प्रश्न विचारतात. म्हणजे तीन घटक महत्त्वाचे आहेत, संकल्पना, त्याची ओळख आणि त्याचे काय फोड करा म्हणजे विग्रह करा, हे साधारण समासामध्ये विचारतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की वाक्यविचार. मित्रांनो तुम्हाला सांगितलं होतं की वाक्यविचार हा घटक कधी कळतो, ज्यावेळी शब्दांच्या जाती कळतात, ज्यावेळी शब्दविचार हा टॉपिक कळतो त्यावेळी वाक्यांचे प्रकार समजतात. वाक्यांचे प्रकार कशावरती अवलंबून आहेत, क्रियापद समजल्यानंतर वाक्यांचे प्रकार समजतात आणि उभयान्वयी अव्यय समजल्यानंतर वाक्यांचे प्रकार समजतात, हे लक्षात घ्या. म्हणून वाक्यांचे प्रकार हा टॉपिक शब्दांच्या जातीवरती अवलंबून आहे. पुढचा मुद्दा असा आहे की वाक्यांचे रूपांतर, म्हणजे वाक्यांचे रूपांतर वाक्यांचे प्रकार समजल्यानंतर समजतं. म्हणजे वाक्यांचे रूपांतर, वाक्यांचे संश्लेषण आणि वाक्यांचे प्रकार हे मुद्दे शब्दांच्या जातीवरती अवलंबून आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं वाक्यपृथक्करण आहे. मग वाक्यपृथक्करण जे आहे की साधारण शब्दांच्या जाती आणि कर्ता कर्म क्रियापद हे समजल्याशिवाय समजत नाही. मग कर्ता कर्म क्रियापद हे ज्यावेळी ह्याची रचना कळते त्याचवेळी तुम्हाला वाक्यपृथक्करण समजतं, हे लक्षात घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे तो प्रयोग आहे. हे लक्षात घ्या की प्रयोग हा ओळखायला विचारतात, त्याची संकल्पना विचारतात आणि प्रयोगाचे रूपांतरही विचारतात. परंतु प्रयोगावरती प्रश्न विचारतात, साधारण दोन मार्काला विचारतात ॲव्हरेज. मग दोन मार्काला जर प्रश्न विचारत असेल तर प्रयोग हा लक्षात ठेवा मित्रांनो, संकल्पना तर आहेच, परंतु संकल्पनेबरोबरच मराठीमध्ये प्रयोगामध्ये ट्रिक्सही महत्त्वाचे आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर ह्या वाक्यविचार ह्या टॉपिकमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की वाक्यपृथक्करण आणि प्रयोग आणि वाक्यांचे प्रकार हे तीन टॉपिक जे आहेत हे शब्दांच्या जातीवरती अवलंबून आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की ह्याचा ढोबळमानाचा विचार जर करायचा म्हटला तर व्याकरणामध्ये वर्णविचार, शब्दविचार आणि वाक्यविचार हे तीन जर घटक केले तर आपल्याला मित्रांनो सहज आपल्याला गुण मिळू शकतात, हे लक्षात घ्या. म्हणजे या तीन टॉपिकमध्ये साधारण तेहतीस ते पस्तीस मार्क एकवटलेले आहेत आणि उतारा पाच मार्काला साधारण ते सदतीस मार्क होतात आणि शेवटी तेरा मार्काला शब्दसंग्रह आहे की जो मी तुम्हाला सांगितलेला आहे. हा झाला राज्यसेवा दोन हजार अठरा किंवा एकोणीसचं ही स्ट्रॅटजी आहे, हे लक्षात घ्या. मग ही स्ट्रॅटजी आखत असताना की आपल्याला काय महत्त्वाची पुस्तके आहे, एक पुस्तक आहे की जे महत्त्वाचं आहे की मोरावळंबेचं पुस्तक आहे, की मोरावळंबे सरांचं पुस्तक आहे की तो पुस्तक अभ्यासायचं कसं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की अभ्यासक्रम आणि मागील प्रश्नपत्रिका आणि मोरावळंबेच्यातला घटक. मागील प्रश्नपत्रिका कुठल्या आहे की साधारण मित्रांनो दोन हजार बारापासून ते अठरापर्यंत या सगळ्या प्रश्नपत्रिका आपल्याला उपयुक्त येतात. मग अभ्यासक्रम, मागील प्रश्नपत्रिका आणि घटक म्हणजे मोरावळंबे सरांच्या पुस्तकातला जो घटक आहे तो घटक या तीन मुद्द्यांचा जो परस्पर संबंध लावतो तोच या परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवतो, हे लक्षात घ्या. त्यामुळं मोरावळंबे सरांचातला घटक उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर नाम हा जर घटक घेतला आपण त्यांच्यातला तर नाम ह्या घटकामध्ये आतापर्यंत किती प्रश्न आलेले आहेत हे दोन हजार बारा ते अठरा प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला आपल्याला विश्लेषण करता आलं पाहिजे. आणि मग त्यामध्ये अभ्यासक्रमामध्ये त्याचा कोणकोणता घटक आहेत आणि तो नामा घटक किती किती मर्यादित आहे, त्याची व्याप्ती किती आहे हे त्यामध्ये तुम्हाला समजते. म्हणजे घटकामध्ये काय वाचायचं ही प्रश्नपत्रिका सांगते आणि घटकामधलं काय समजलं नाही हे सुद्धा प्रश्नपत्रिका सांगते, हे लक्षात घ्या. म्हणजे दीपस्तंभ हा मागील प्रश्नपत्रिका असतो. हा झाला वस्तुनिष्ठ स्वरूपाचा जो पन्नास मार्काचा क्वेश्चन आहे किंवा प्रश्नपत्रिका आहे त्याच्याबद्दलचा एक साधारण असा तिची स्ट्रॅटेजी झालेली आहे. आणि मग त्यानंतर आहे वर्णनात्मक स्वरूपाचा प्रश्न आहे, साधारण त्यामध्ये निबंध आहे, त्यानंतर सारांश लेखन आहे आणि भाषांतर आहे. मित्रांनो हे लक्षात घ्या की निबंधासाठी साधारण आपल्याकडं काही डाटा असणं आवश्यक आहे. म्हणजे आपण साधारण समाज समाजाकडं आपण उघड्या डोळ्याने बघणं आवश्यक आहे. निबंध ही मित्रांनो लक्षात घ्या रचनात्मक पद्धतीने लिहिता येतो, परंतु रचनात्मक पद्धतीने लिहिण्यासाठी आपल्याकडे थोडाफार फार प्रमाणात आपल्याला थोडंसं वाचन असणं आवश्यक आहे, म्हणजे आपल्याला डेटा असणं आवश्यक आहे. मग तो डेटा काय असतो की साधारण तो डेटा योग्य पद्धतीने मांडणं, योग्य पद्धतीने त्याची रचना करणं हाच खरा निबंधाचा आशय असतो, लक्षात घ्या. म्हणजे त्याची प्रस्तावना योग्य करणं, त्याचा गाभा व्यवस्थित असणं म्हणजे मध्य बरोबर असणं आणि त्याचा जो अंत्य आहे म्हणजे त्याचा शेवट आहे तो पॉझिटिव्ह असणं, सकारात्मक असणं, हेच खरं निबंधाचा सारांश आहे. आपण निबंध कसा लिहायचा म्हणजे आपण वेगळ्या याच्या टॉपिकमध्ये आपण शिकणारच आहोत. त्यानंतर बघा मित्रांनो सारांश लेखन आहे. सारांश लेखनाच्या बाबतीत आपला नेहमी गोंधळ असतो की सारांश लेखनाच्या बाबतीत वाक्य जसेच तसे लिहायचे असतात का? नाही, तर वाक्य जसेच तसे लिहायचे नसतात. साधारण साधारण शंभर मार्काचा शंभर शब्दांचा जर सारांश लेखनाचा उतारा असेल तर तो साधारण आपण तेहतीस पस्तीस शब्दामध्ये असतं आवश्यक आहे लिहिणं, म्हणजे वन थर्ड करायचा असतो, एक तृतीयांश सारांश लेखन करायचं असतं. मग सारांश लेखन म्हणजे काय की त्या संपूर्ण उतार्याचा सारांश करणं. मग आता सारांश म्हणजे काय की साधारण तीन केवल वाक्य त्याचं एकच केवल वाक्य बनवणं आणि त्या तीन वाक्यांचं एकच वाक्य बनवणं हा खरा त्याचा मतितार्थ आहे हे सांगण्यात येतं. मग सारांश लेखनासाठी सुद्धा तुमचं आकलन अतिशय योग्य आहे आणि आकलनातून तुम्ही त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने केलं पाहिजे. म्हणजे सारांश लेखनामध्ये साधारण तुम्हाला की त्या शब्द कोणते गाळायचे, त्या शब्दामध्ये कोणते रिपिटेशन झालेले आहेत, ते वाक्य कोणकोणती जी अनावश्यक आहेत ते तुम्हाला त्याची तारतम्य, त्याचं गणित बसवणं आवश्यक आहे. हे झालं दुसऱ्या मुद्द्याबाबत. आणि तिसरा मुद्दा आता असा आहे की भाषांतर लेखन. आता भाषांतर लेखनामध्ये ही एक पॉझिटिव्ह गोष्ट असते अशी असते की साधारण आपल्याला की जसे आहे तसे वाक्य बनवायचे नसतात. इंग्लिशमध्ये जशी रचना असते तशी रचना बनवायची नसते, तर आपल्या मराठीमध्ये जी ओघवती जी आपली भाषा आहे की जी सोपी आहे, जी सरळ आहे ती लिहायची असते. साधारण भाषांतर वाक्य ते वाक्य असं करणं अपेक्षित नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर भाषांतर आहे की ते वाक्य आपल्या भाषेत जसं आपल्याला समजेल तशा भाषेत लिहिणं म्हणजे खरं तर भाषांतर आहे. मग भाषांतरासाठी अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की जो इंग्रजीमधला साधारण म्हणजे जनरल जो वोकॅब आहे, वोकॅबलरी म्हणजे शब्दसंग्रहाचा साठा आपल्याकडं आवश्यक असणं गरजेचं आहे. म्हणजे जो अनिवार्य आहे, म्हणजे सगळा शब्दसंग्रह असावा का नाही, तर साधारण आपल्याला वाक्य फॉर्मेशन, वाक्य बनवण्यासाठी, वाक्याची बांधणी करण्यासाठी जे आवश्यक आहे ते आपल्याला भाषांतर लेखनासाठी काय अनिवार्य आहे हे लक्षात घ्या. म्हणजे भाषांतरासाठी शब्दसंग्रह आवश्यक आहे, शब्दाची मांडणी कशी करायचं ते, ती रचना कशी करायची ते तारतम्य बाळगणं आवश्यक आहे. हे झालं शब्दसंग्रहाच्या सॉरी भाषांतराच्या बाबतीत हे आपल्याला सांगता येईल. म्हणजे तो झाला निबंध, भाषांतर आणि सारांश लेखनाचा हा झाला आपल्याला स्ट्रॅटजी आहे, लक्षात घ्या. म्हणजे मित्रांनो की पन्नास मार्काचं व्याकरण आणि पन्नास मार्काचं वर्णनात्मक स्वरूपाचं परीक्षेचं जी पद्धती आहे हे दोन्ही तुम्हाला शंभर मार्काचे मी तुम्हाला एक आहे स्ट्रॅटेजी सांगितलेलं आहे, ते स्ट्रॅटेजीज नक्की तुम्हाला उपयोगाला येईलच. आणि मग न न नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू की यामध्ये व्याकरणात काय करायचं आणि नेमकं निबंधात काय लिहायचं, भाषांतरात काय लिहायचं आणि त्यानंतर आपण सर्वात महत्त्वाचं की सारांश लेखन कसं करायचं यामध्ये आपण सविस्तर आपण बोलणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद.